सांगली लोकसभा मतदारसंघात नुरा कुस्ती करण्याचा प्रयत्न झाला. माझी उमेदवारीसुद्धा डावलण्याचा प्रयत्न झाला. काँग्रेसचे चिन्ह सांगलीमधून हद्दपार केले. इतकेच नव्हे तर मला माझं अपेक्षित चिन्ह मिळू नये यासाठीसुद्धा खालच्या पातळीवरचे प्रयत्न झाले. मात्र मी स्वाभिमानी काँग्रेसचा उमेदवार आहे. ही निवडणूक तिरंगी नसून दुरंगी आहे. स्वाभिमानी काँग्रेसचा उमेदवार मी आणि दंडुकशाही करणाऱ्या संजय पाटील या दोघांच्यातच निवडणूक आहे, असं मत काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी व्यक्त केलं. विशाल पाटील हे सांगलीमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. काँग्रेसचं चिन्ह हद्दपार करणारे कोण आहेत हे काही काळाने सर्वांना कळेलच. नवीन चिन्ह घेऊन एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी निवडणूक लढवत असून स्वाभिमानी जनता ही मला निवडून देणार आहे, असं सांगून विशाल पाटील पुढे म्हणाले, दिल्लीत किंवा मुंबईत बसून उमेदवार ठरत नाही, तर सांगलीची जनता आपला उमेदवार आणि आपला खासदार ठरवत असते. मी कोणत्याही आमिषाला बळी पडलो नाही. मी काँग्रेस टिकवण्यासाठीच लढत आहे, असंही विशाल पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, राष्ट्रवादीचे नेते आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान, भाजपचे माजी नगरसेवक निरंजन आवटी, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे उपस्थित होते.
आमची खूप अपेक्षा होती आणि आम्ही त्यादिवशी बोलवून दाखवलेली की आता आम्ही माघार घेणार नाही, पक्षाने माघार घ्यावी, आघाडीने माघार घ्यावी. आणि अर्ज भरायचा शेवटचा दिवस म्हणजेच एकोणीस एप्रिल ह्या तारखेला ए बी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आम्हाला मिळेल आणि काँग्रेस पक्षाचे जे नेतृत्व आहे ते गेले नव्वद पंच्याण्णव वर्ष काँग्रेस पक्षासाठी राबणाऱ्या कुटुंबाला, जिल्ह्याला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला पण ए बी फॉर्म आला नाही. अत्यंत दुःख वाटलं. त्यानंतरही आशा होत्या की नुरा कुस्ती करायच्या हेतूनं ज्या उमेदवाराला महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली त्या सर्व आघाडीच्या लोकांना वस्तुस्थिती समजून माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते अर्ज काढून घेऊन महाविकास आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर करतील हे सुद्धा अपेक्षा होती, मात्र तेही आज झालेलं नाही. माध्यमांच्या मार्फत मी खूप ऐकलं की विशाल पाटील माघार घेतील का घेतील, मात्र सोळा तारखेला कार्यकर्त्यांनीच सांगितलेलं माघार हा पर्याय नाही, एकास एक उमेदवार द्यावा हा प्रयत्न असावा हेच सगळ्यांची मागणी होती.
मात्र काही महाविकास आघाडीतल्या घटकांनी कुठल्या तरी न कळणाऱ्या कारणासाठी ह्या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला. शेवटपर्यंत प्रयत्न करताना सुद्धा त्यांनी तो काढला नाही. ह्यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा एन्व्हलोप हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे. माझा अर्ज निघावा ह्यासाठी माध्यमांच्या मार्फत माझ्यावर प्रयत्न चाललेत हे मी ऐकलंच. काही वरिष्ठ नेत्यांचे निरोपही आले, पक्षाच्या आघाडीच्या लोकांचे निरोप आले. मला वैयक्तिक सुद्धा आमच्या कुटुंबियांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पदं द्यायची आश्वासनं सुद्धा आले आणि ते आम्हाला ती ऑफर दिल्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो. मात्र हा जो लढा आहे, हा जो संघर्ष आहे, हा विशाल पाटलाचा नाही. मला एखादं पद पाहिजे म्हणून हा लढा उभा राहिलेला नाही आहे. आणि मला स्वतः स्वार्थ असता तर मिळणारं पद घेऊन निश्चितच मी माघार घेतली असती. हा लढा जनतेचा आहे. मी जनतेचा उमेदवार आहे. मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे. येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो. काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा पाडाव हा फक्त काँग्रेस पक्षच या जिल्ह्यात करू शकतो. म्हणून ही निवडणुकीची उमेदवारी आम्ही कायम ठेवलेली आहे. हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आहे. काँग्रेस पक्षाचं चिन्ह ह्या जिल्ह्यातून बाहेर काढण्याचा, तडीपार करण्याचा प्रयत्न, हद्दपार करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला. त्याच्या मागे कोण आहे हे काही वेळात, काही दिवसांनी आम्ही कळवू. मात्र जसं आघाडीतले इतर पक्ष म्हणतात की त्यांचा पक्ष हायजॅक करायचा प्रयत्न झाला, त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा, बंद करायचा, संपवायचा प्रयत्न झाला. आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्हाने, जसे इतर पक्ष नवीन चिन्हाने पुन्हा काँग्रेस पक्षाची बांधणी करतात, त्या पद्धतीनं नवीन चिन्ह घेऊन, लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार.
ही काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे. सांगलीचा उमेदवार हा दिल्लीत बसून, मुंबईत बसून, कागदावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही. सांगलीचा खासदार ही सांगलीची जनता ठरवणार, सांगलीचा उमेदवार सांगलीकरच ठरवणार आणि म्हणून सांगलीकरांचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा लढा, जनतेचा लढा हा मी करणार, हे आव्हान मी स्वीकारलेलं आहे. पाकीट, लिफाफा हे चिन्ह हे आम्हाला मिळालं आहे. जनतेनं ह्या लिफाफ्याच्या माध्यमातनं आम्हाला प्रेम द्यावं, आपल्या अडचणी सांगाव्यात, आमच्या अडचणी सांगाव्यात आणि ह्या अडचणी लोकसभेत प्रभावीपणे आम्ही विजन घेऊन जाणार आहे. लोकसभेत आपला प्रतिनिधी कसा असावा, तो कसं बोलावा, कसं वागावा, कसं भांडून निधी आणावा, तो अपक्ष जरी असला तर त्याचा आवाज ज्या वेळेला लोकसभेत वाजेल त्यावेळेस सांगलीचा आवाज हा लोकसभेपर्यंत चालला आहे ही भावना जनतेची होणार. ह्या पद्धतीचं विजन घेऊन आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेलो आहे. सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी आता कामाला लागावं. कुठल्याही तर्कवितर्क आता थांबतील करतील ह्यात पडू नये. पूर्ण मतदान, महाविकास आघाडीच्या विचाराचं मतदान हे माझ्या उमेदवारीच्या मागे उभं राहील. आत्तापर्यंत खूप लोक इतर पक्षातनं सुद्धा आलेली आहेत, अजून भरपूर लोकांचं इन्कमिंग हे आमच्या उमेदवाराला मिळणार आहे. ही निवडणूक तिरंगी नाही. काही नेत्यांनी परवा सांगितलं की दुरंगीच लढत होणार आणि त्यांनी ते खरंच सांगितलं. ही निवडणूक दुरंगी आहे. ही काँग्रेस पक्षाचा बंड केलेला विशाल पाटील विरुद्ध दंडुकशाहीचं राज्य चालवणाऱ्या संजय काका भाजप ह्यांच्यातच आहे. मग तसे वीस उमेदवार आहेत, इतर अठरा उमेदवार आहेत. त्या अठरा उमेदवार ह्या स्पर्धेत नाहीत आणि मला विश्वास वाटतो ज्या पद्धतीनं सांगलीकरांना ह्या ठिकाणी कळलेलं आहे की सक्षम उमेदवार येऊ नये, भाजपची उमेदवारी सोपी जावी ह्यासाठी जो डाव षडयंत्र रचला आहे तो सगळ्या सांगलीने बघितला, महाराष्ट्राने बघितला किंवा देशाने बघितला. मला उमेदवारी मिळू नये, पक्षाला उमेदवारी मिळू नये, माझी उमेदवारी राहू नये, आज चिन्ह वाटपाना सुद्धा मला चांगलं चिन्ह मिळू नये, माझं नाव मतदार बॅलेटिंगवर खूप खालच्या क्रमांकावर यावं, अशा सुद्धा अत्यंत खालच्या पातळीवरच्या प्रयत्न हे जी लोकं करतात त्या लोकांना येणाऱ्या सात तारखेच्या मतदानात आणि चार तारखेच्या जूनच्या निकालात निश्चित आमचं पाकिट उघडून आमचा काँग्रेस पक्षाचाच विजय ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा विशाल पाटीलच निवडून येईल हा मला विश्वास आहे. लोकसभेचे दरवाजे किती भक्कम बनवले आहेत नवीन लोकसभेत सरकारने मला माहीत नाही, मात्र ज्या सांगलीकरांनी विधानसभाचे दरवाजा फोडून मदन भाऊंना विधानसभेत पाठवलं तेच सांगलीकर आज लोकसभेचं दार फोडून विशाल पाटलालाही लोकसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतील हा मला विश्वास वाटतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ह्या उमेदवारीला तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती करतो.